चला आता शॉपिंगला चालले, लय दिवस झाले बाई शॉपिंग नाही काय नाही. हे बघा ना पिलूश पप्पा, सगळं शेण लागलाय मग पायाला. वाटलं पाहिजे आम्ही शेतकरी आहेत म्हणून. काय घरचा अवतार कसा आणि बाहेर जाताना अवतार कसा असतोय, आहे की नाही?
हम्म. पण आज आपण टू व्हीलर राईड करणार तुला माहिती आहे का? फोर व्हीलर नगर लय गाडीला आज लय अडचण आहेत नगरमध्ये.
हा, फोर व्हीलर मध्ये नाही मजा येते ना पण टू व्हीलर वर.
R S hundred.
तिथे सगळ्यांची फेवरेट गाडी आहे की नाही हो?
हम्म.
बघा तिकडे आई काय करू राहिलं तिकडे बघा, ते धूळ साफ करू राहिलं गाडीवरती.
ती नाही नेलं मग तिचं तोंड नाराज आहे ती बरं का. लहान पोरांना मागं लागती, मला येऊन द्या मला येऊन द्या, कशी हसत पहिले मग मला येऊन द्या ना, हा, हा, मला येऊन द्या ना.
मला येऊन द्या ना.
नका येऊ नका येऊ म्हणा कोणत्या डब्यात बस.
हा, हा. आईला नाही घेऊन चाललो आम्ही आणि पिलूला पण घरीच ठेवून चाललोय. आता व्हिडिओ में बने रहो, देखते आज आम्हाला काहीतरी वस्तू घ्यायची आहे. तुम्हाला जर बघायची असेल ना वस्तू तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी सांगणार नाही लगेच काय घेणार आहे. एकदम भारी वस्तू घेणार आहे ज्याची की आम्हाला खूप म्हणजे खूप जास्त गरज आहे. तर चला कंटिन्यू करा. पिलूश पप्पा चालू का मी गाडी?
चालू ना.
अगं बाई पडला प
अगं अगं आमची गाडी पाडीशी तुझ्या बापाने काय ती हुंड्यात दिली का गाडी? हा हा तुझी गाडी काय तुझ्या बापाने दिली का काही?
आमची गाडी म्हणजे माझी गाडी आहे ती.
मोकळी दिली अशी खंडोबाची दानी त्या आळंदीला काढून.
बाई.
हं? चालली गाडी शिकायला पाटलीन बाई. माय लेकाची गाडी उतर खाली, उतर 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 खाली, उतर लवकर.
जा तिकडे, मी नसते उतरत आता, बसले मी.
काय रगील को रगील कोंडुळे रे,
रगेल का आता नाही मी बिनलाजी.
वर थोबाड करून पडलं ना मग कळण याला.
जाऊ दे बाई, तुमची नरकी लागली, नरकी नरकी लागली तुमची, त्यामुळेच मला अं, तुमची नरकी लागली त्यामुळं
बाबा काय का पिशी याला बी पिशी पिशी सांभाळीता ना मग याला रताळ्याला. त्याचं नावच मी वरून आहे रताळ ठेवलेलं आहे.
नरकी लागली तुमची. चला ओ पिलूश बाबा आवरा.
निघ जा जा, गाडी नको तर माग बस जरा बक्क्यावानी.
हम्म, बोका मांजर, बोका तुमचा आहे बोका. पिलूश पप्पा सांगा तरी काय घ्यायचं? एवढी मोठी पिशवी आणली मी.
लय मोठी वस्तू घ्यायची. चल बसायची बसते की नाही काय माहिती त्याच्यात होय?
हा नाही बसायची वाटतंय.
एक तर मला मरणाचा आनंद होऊ राहिला, नेमकं असं काय घ्यायचंय नाही का? आज मी कोणत्या दुकानात नाही.
होय दादा, लई चव घालतात.
हा नाही तर काय कुठे नेतेच पण येत नाही मी कुठं.
हा, मीच घाली ते तुमची चव, तुम्ही जशी लय हिरो. घेतलं का?
घेतले नाही काय?
मग याच्यासाठी मला एवढी मोठी पिशवी आणायला लावली
आता दादा म्हणले मी काय करणार?
म्हणजे एवढीशी वस्तू आणि एवढी मोठी पिशवी.
झालं का नाही पोपट?
मग मला फसवलं ना पिलूश बाप्पा तुम्ही. तुम्ही सांगायचं ना मला, मी बारकी पर्स नसते आणली का?
दादा
भाजीपाला न्यायचा आपल्याला जाताना त्याच्यात, त्याच्यामुळे तुला म्हणलं मोठी पिशवी घे.
मला म्हणले लय सारी शॉपिंग करायची, लय मोठा घ्यायचंय, आणि हे बघा एवढूसा डबा.
एवढासा डब्बा किती मागे माझ्या दादाने घेऊन दिलाय तरी पण.
हम्म, तुमच्या दादाने घेऊन दिलाय.
ते प्राइस पाहिजे तिची अजून.
मग
दुसरा डबा बारीक बघितलं तीन पण.
नुसतं डब्बा बारीक ते काय ना, हे बारीक आहे त्याच्यामुळे थोडं.
मग
हा बघितलं का
बारीक काय बघ ना किती भोपळे बघ ना, हे बघ.
वहिनी? म्हणजे तुम्ही घ्या तुमच्या भावाची जा घ्या आता द्या.
कुठं नुसतं आरडत राहतात, कुठं आरडत राहतात.
तुम्हाला घेत नाही कुठे. मी मला मी एकटा येणार होतो बरं का, पण म्हणलं परत दुसरी असते म्हणून घेऊन आलो. ते भाजी भाजीला आपलं काय कळत नाही ना.
हा
परत म्हणजे सडकीच भाजी आणली ना, अशी आणली तशी आणली, कोण किरकिर ऐकून घेईल.
मग काय
हो येऊ द्या ना मला मोठा डबा.
<laughs>
यो यो डबा घेऊन जाऊ ना पिल्लूस पप्पा, घ्या ना.
दादा लय चव घालून राहिला तर का तुमची.
चला ना यो घेऊ ना वहिनी.
आणि त्याची किंमत लई आहे, ठेवा खाली.
जसं वहिनी लय कळत आहे, चरा चरा बोलत लय हुशार.
तुम्हारा घर जाएंगे इसमें, रखो नीचे.
हा घर जाएगा?
हाँ रखो, घर चला जाएगा,
कितने का है ये? कितने का है? घर जाएगा पूरा?
जाएगा जाएगा, रखो.
वहिनी घ्या ना.
हा रखो. अहो माझ्याकडे काय पैसे काय का तुमच्या भावाने ठेवायला दिले माझ्याकडं?
सांगायचं ना दादाला फोन पे कर.
हम्म
बस झालं बाय एवढंच.
हा तेवढंच. चला आता भाजीपाला नेऊ जाताना.
डुगेला. हा चला मग जाऊ आता, चला चला.
चला. काय बाई
आता ना मजा करत असते आता मी.
बघितलं का काय चव घाल्यात.
बरं झालं घेऊन चालले, कुणी आलं नाही माग म्हणजे बरं होईल.
चाललं ना घेऊन. अहो पेमेंट
आलं तर वाटतंय माग पळत पळत, आलं तर वाटतंय माझ्या माग पळत. मी यांच्या हाती नसते लागत बाया, रिंग लाईट विकत असते नेऊन. आले का काय? इथं तर सगळं आहे चाटपटा खायला.
चटपट आहे पहिले ते पिशी भरून घ्या.
आधी चला ना काहीतरी खाऊ, लय भूक लागली मला. यांच्याकडे काही चांगलं नाही, दुसरीकडे बघू.
काय रे
काहीतरी खायचं म्हणतात पहिलं.
हे काय हे ख- खायलाच नाही म्हणा, एवढं वर दिसत नाही तुला.
इथं काय ताजं नाही, सगळं इथं तिकडे जाऊ चला, तिकडे घेऊ. इथं जरा ताजं ताजं दिसतंय जरा, इकडे बघू.
काय आला आता तिकडं? तुला एवढं हुशारी किती, तिच्या कुठं नाद लागली तू?
हा आता
तिला उगा पिशी सांभाळायला आणलेलं आहे मी. तू तुझ्या मनाने घे.
लय छान आहेत तुम्ही तसे.
हिच्या मनाने परत घरी जाऊन मम्मीचे बोलणे खावं लागते.
हा हो लय अवघड आहे माझ्या नवऱ्याचं, नुसतं मला कुरकुर करत राहते ते. करू द्या मग किती बी कुरकुर आहे का नाही, टेन्शनच नाही. नुसता बन बन करू द्या, उठ सुट तेवढंच आहे.
मावशी आता पण मग घरी घरी गेलो कसं भेदभाव होती मा मग.
आम्ही काय बघा नाही
तेवढं आहे.
बघा ना, एवढी मोठी पिशवी आणली मला.
ते काय म्हणून राहिले आता, आम्ही काय बघायला आहेत का तुला मारते का काय तरी?
हा, तुम्हाला वाटत का मी मारिते का? किती इमानदार आहे मी, दिसतंय का तुम्हाला?
अगं बाय, हा, बघितलं का तोंड बघा.
हे हे वहिनी आहे माझी वहिनी, ही मारिते माझ्या भावाला.
घर घर की कहाणी किसको पता नाही रहती.
हा, म्हणजे मी मारते बस. तुमचा भाऊ, तुमच्या भावाच्या एका हाताची नाही मी.
बघितलं, एक हाताची नाही पण ही जीभ आहे ना, जीभ दहा हाताची जीभ आहे ही, माहितीये का?
हा, बस.
हा, चाकूल धार नसली ना तरी जिभेने कापी त्यात, एवढी धार आहे. मिरच्या कशा दिल्या? हा, माग कोण नाही, पुढं बघा. गबसर मिरच्या द्या. हा, द्राक्ष गोड आहे का? खाऊन बघा ते बाया. वहिनी वहिनी वाणी ते बाया, आंबाड झार द्राक्षे.
काय म्हणले?
काय नाही, लय गोड आहे वहिनी वाणी द्राक्ष.
अरे चला बरं, आवर लवकर, लय काम आहेत आपल्या मागं.
बरं झालं ऐकलं बाई. हा आवडते.
अरे एवढ्या वेळात मी ना गोणीभर भाजीपाला घेतला असता, तैवानी गाळ नाही मी.
तुम्ही वेडा वाकडा कसा घेतला असता तुमच्या वाणी काय मी.
तू बघून आता कसं घेती.
बरं द्या पैसे द्या आता. काय
आणि ते का- सकाळी पाकिटातून घेतले, कुठे गेले?
हा, पाकिटच मारा तुम्ही.
घरी ठेवून आले.
अरे निकिता आज मोजले म्हणून कळाले, रोज किती काढते काय माहिती.
हा का?
जाऊ द्या, काढी दे कोणासाठी? माझ्या संसारासाठी काढी दे. द्या आता पैसे, नका वटवट करू.
स्वतः लागत आहेत ना खर्चायला.
लागत आहेत ना मला, लय लागत आहेत. डाळ डाळ बीट द्या दोन, एक एकच द्या बीट, एकच. लय शहाणे येत. बर किती झाले? चाळीस रुपये ना? चाळीस पस्तीस रुपये द्या. द्या पिलूस पप्पा पैसे द्या आता.
हम्म, चला आवरा.
चला.
लय अवघड आहे भाऊ. हे बघा भूत, बघा भूत.
दादा अशी चव घालून राहिल्यात ना, त्यात जाऊन बघा बाई, मी तर नाही जात दुकानात.
हम्म.
कसे दिसते मी? कशी दिसते पिलूस पप्पा?
हम्म.
हा भारी दिसते की नाही? हायलायटर आहे ते, हसताय काय? हो क्लिपा द्या ना मला. ह्या क्लिपाचं एक पाकिट द्या आणि ह्या क्लिपाचं किती झाले द्या. या काय एवढ्याच एकशे वीस?
दोन आहे का? एक एक सत्तर रुपये.
एक आहे. वहिनी सांगा ना जरा कमी करा ना म्हणा.
अहो हे ते गंज लागणारा क्लिपा नाही त्याच्यामुळे असं असं.
चांगले आहेत ना? एखादी क्लचर घेऊ म्हणलं डोक्याला लावायला.
हम्म क्वालिटी चांगली.
नवऱ्याला नुसतं गाई काहीच घेऊन देत नाही अहो.
तुम्ही एवढी गुळगुळच करू राहिले कोणा काय.
आता काय गुळगुळ केली बरं मी करीते ना शॉपिंग. मग तोंड बघा पार काळ निळ.
बसले राधाकडे जाऊन आता.
हे कितीच आहे? डायरेक्ट तीस रुपये. नवऱ्याला आज काय नसतं, आज गाडीच आहे, चंदनच आहे आज तुमच्या भावाला.
चंदनच आहे ना.
मग मला सांगा, वर्षात एकदा शॉपिंगला आणल्यावर कसं होईल बरं? चंदन नाही लागायचं तर कसं? हा
मग तेच ना भाऊ खेळायला लागले.
डुगीला बेल्ट घ्यावं म्हणलं बर्थडेला, पण ते काय बेल्ट ठेवी का?
ते काय ना, एवढं तुमची चुकी नाही, एवढ्या दिवसातून इकडे आल्यात ना तुम्ही बाजारात म्हणून तुमची जरा.
मग माझी काय चुकी आहे सांगा बरं? मला आणतात का बाजारात? पत्त्या नाही काय घ्यावं आणि काय नाही कळा ना बाई.
डुगीला ते हे नसतात का ते हे घ्या ना, हे असं लावायला इथं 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 लावायचं. नाही तर आपण ते टिकल्या बघूत नाही का, बर्थडेला जर तिला फ्रॉक घातली ना समजा तर त्या टिकल्या चिटकवायच्या नाही का.
तिचे हा तर टिकल्या लावायच्या. तिचे पप्पा म्हणते खाईन ते टिकल्या, कशाला घेते टिकल्या, तसं आहे ना.
नाही नाही घ्या, लय भारी वाटतात.
भारी वाटते ना. मला काय म्हणायचंय, कोणतं घेऊ का वा?
हम्म.
अयो गुतला गे.
काय बाई कोण
काय म्हणले?
कुठं काय आवरा म्हणलं पटकन.
अजून काय घ्यायचं तुम्हाला? काय घ्यायचं का?
नाही नाही घ्या तुमचं चालू द्या.
काय घेऊ बाया, काय कळा ना ग. आज एवढ्या दिवसात मला समोर आलाय सगळं तर नुसतं हे घेऊ ते घेऊ असं झालंय बाया. लय आनंद. घ्यावा तर काय काय घ्यावा.
ते आलं.
काय म्हणलं?
अ, कुठं काय मी कशाला काय म्हणू.
काय म्हणून राहिले मला? जाऊ दे, याला करू दे, बडबडीचं कामच आहे. हो बघा याचे कसे किती झाले बघा. एकशे वीस झाले का? अहो नवरा बा एकशे वीस रुपये द्या.
हो या बटा घ्यायचं तुम्हाला?
हे किती रुपयाचं आहे?
हे असं घ्यायचं का?
कशाला बाया जा ये एवढीशे झेंडू केसात काय लाविता बटा? नको,
अ, फक्त क्लिप अटकायच्या अशा.
तुम्हीच घ्या, तुम्ही मॉडेल येत.
भैया रबरा किती?
आम्ही काय गावठी गावंढळ माणसं कसे राहतो.
रबर कितीला घ्यायचे?
वहिनी तुम्हाला मंगळसूत्र बघायचं का एखादी? बघा ना.
हे छान वाटू राहिले ना हे असं.
तुम्हाला बाहेर फिरायला जाताना घ्या ना.
हे बघा
अयो तुम्हाला घ्यावं लागेल ना, बाहेर फिरायला जाणार म्हणलं तुम्हाला असे मॉडेल मंगळसूत्र नको का? सोन्याचं काढून घरी ठेवून जावं लागेल माहितीये का?
बरोबर आहे.
हे बघा, हे पण लय भारी दिसतं बरं का.
रबर तसं नको,
हे घ्या, हे शंभर रुपयेच घ्या ना एक. नको नको तसे ना घेऊ, मॉडेल घ्या काहीतरी.
ताईकडं होत ते.
हे घ्या नाहीतर हे है ना, हे घ्या ना.
हे छान वाटतंय पण हे पण नव्हतं पाहिजे, फक्त एवढंच पाहिजे नव्हतं.
हे पण भारी वाटतंय. अहो मी आता कालच बघितलंय माहितीये का, लय भारी दिसतंय लटक.
चांगलं वाटतंय का? कितीच आहे हे?
शंभर.
द्या एक.
द्या.
वहिनी हे बघा, एक आहे पण लॉंग आहे बर का.
अजून काय घ्यायचं?
भया मला तर डोकं हँग झालंय ग बाई, काय घेऊन काय नाही असं झालंय.
दादाला सांगावं लागल महिन्यातून एकदा तरी आणीत जा, म्हणजे असं नाही करायचं तुम्ही.
बावचळते ना मी, आणतच नाही शॉपिंगला, मी तरी काय करणार आहे बरं. दिला का मंगळसूत्र? आता किती झाले?
मी देते ना.
दोनशे ना? दोनशे वीस रुपये द्या पिलूश पप्पा. पिलूश पप्पाला चुनाच लावी ते आज.
पिल्लूचे बाप्पा गेले तिकडे जाऊन बसले, तिकडे जाऊन बसले.
असे तर आणत नाही. कुठे गेले? आणि आनंद कुठे?
ते असं नाही तर
कटाळले बाई सगळे आपल्याला. कितीक शॉपिंग करीत आणि कितीक नाही असं झालंय.
किती दम आहे तरी मग तिला लगेच गळ्यात घालून बघितलं. घरी जायचं.
वहिनी कसं दिसतंय
चांगलं चांगलं.
सांगा ना खरं.
हा, चल चल पटक्यान.
अहो ते कपड्यावर
घाल पडायचं का दो- दोन तास झाले कापड बाजार, इकडे बघ तिकडे बघ, घे पिना घे, केस घे, फुगे घे, तेव्हा तेव्हा याच्या वाणी.
बघितलं मग आणायचं वर्षातून एकदा, मग येड्यावर नाही करायचं.
पुढल्या वर्षात नाही, पाच वर्ष सुद्धा आणणार नाही तुला इकडे परत आता.
खरं आहे, मला घेऊनच येणार नाही, मला माहिती आहे.
मेन म्हणजे काय असतं माहितीये का, माणसाचा कंटाळा येतो. लेडीज सोबत यायला कंटाळा.
लेडीज करतेच येड्यावानी.
ते बघ ना, त्या अजून तिचं मन भरतं की इकडे बघ तिकडे बघ इकडे बघ तिकडे बघ, इथून घुसा इथून घुसा. इथं तरी टाइमपास नको करू कोमल, टपक्यानावर आणि चांगली घे, स्वतःला घेतलंय पण पुरुषात चांगला ड्रेस घे आता.
काय घेतलं मला? नुसता क्लिपा दोन चार घेतल्या लगेच झालं माझं. काय घेतलंय मला? एक टॉप सुद्धा घेतला नाही.
तुला घे म्हणलं तो.
असं गडबडीत नाही जमत बाई आपल्याला. मी एका दिवशी येईल एकटी निवांत, मग मी घेईन कपडे.
हम्म सकाळी आठला ये.
फ्रॉक ते बघा ना किती सुंदर आहे तिकडे बघा, ती वाईन कलरची मोठा फ्रॉक येतात ते, अशा पाच वर्षात झाली का किती सुंदर वाटत.
हम्म
हा पाच वर्ष
दोन तीन वर्षाची जरी झाली तरी छान वाटत.
घेऊ ना घेऊ ना
अशी घेरवाले आहेत ते एकदम
त्यांना सांगा ना का तुम्ही ते थांबा ना कामाला इथं दाखवायला.
मॅडम या ना इकडं. आम्ही कशाला कामाला थांबू?
वेट थोडा. किती वर्ष?
एक वर्षाच्या बाळासाठी बर्थडे साठी कपडे दाखवा आपण पुढच्या बर्थडेला.
एक वर्ष.
आम्ही तिला दोन तीन ड्रेस बघूया.
हा दोघी काय कपडे ठेवणार आहे बाई
लय गरम तिला.
रात्रीचं? काय गरम तुम्ही पप्पा
पण बघ ना, मला ट्रेडिशनल छान नाही समजा, तिचे केस बारीक
फेमस आहे तरी आता बॉब कट आहे तुझा. फेमस आहे, फक्त कलर वेगळे आहेत. नका दाखवू, कशाला खोलता वेगळे. सेमच आहे. सिंपल.
लाल लाल.
वाव, रेड पण किती छान असते. काय पहिले
हम्म रेड गिराव, रेड लय भारी सांग. मोठा होईल राव कोमल तिला ह्यो.
सगळ्यात छोटी साईज आहे,
ठीक आहे.
हा का
सोळा नंबर आहे. बसन ते बरोबर, ते उभं राहिल्यावर होतंय बरोबर. याच्यापेक्षा साईज मग झिरो साईज आहे. एकदम छोटी. हा हा सोळा नंबर हा येऊन
चमचम.
आणि हे बघा ना.
हे फक्त आता वन टाइम यूज होते ना का? दीड वर्षाची किती वर्षापर्यंत घालता येईल?
हा हो, दीड वर्षापर्यंत
कोमल? तो लहानपणी असे कपडे घ्यायचे ना तू?
सांगा ना, हे कसे वाटते आणि दोघी कसे दिसणार याच्यावर? तुम्ही बेल्ट बिल्ट पण ठेवतात का?
छान दिसन.
हो पिलूस पप्पा, तुमचं पण मन लाल रंगावरच गेले ना.
काय ते बेल्ट? हम्म लाल.
सॉफ्ट पण आहे ना. वहिनी, तुम्हाला काय वाटतं? भया, पिशवी जड झाली बाई.
हे वरचे फ्रॉक
काय बरं, सगळा फ्रॉक येत त्या.
ते ह्याच्यामध्ये दाखवलं नाही का त्या कपड्यामध्ये.
वेल्वेट, वेल्वेट ना, वेल्वेट, वेल्वेट सारखे. तर रेड एक वाटतोय मला, हा एक वाटतोय.
दोन्ही सारखाच पॅटर्न आहे, पण तो रेड भारीच वाटतो. त्याला व्हाईट वर्क आहे त्याच्यावर, ते उठून दिसतं लगेच.
असा एक मिनिट.
ओ, ऐसे ऐसे मागतो मी. हे किती नंबर आहे मॅडम?
तीन नंबर
तो लईच बारीक होईल तुझे पप्पा.
हा किती नंबर आहे?
सोळा आहे तो.
हा सोळा नंबर आहे.
ते अठरा असन.
हा पण सोळा, अठरा पाहिजे तर अठरा पण नाही.
तुझे पप्पा बसायचं नाही हो.
तरी थोडा मोठाच घ्या.
बघ ना आता मग
नाही बसणार सोळा.
कस काय ना बसा सोळा.
तुझे पप्पा आता तू थोडा मोठे झाले.
डम्मी डेबरी तिला जास्त डेबरी डेबरी
डेबर बाहेर आहे नाही का नाही?
डेबराला बाहेर दिसतं बरं का, लहान बाळाचं असं बाहेर आल्यावर.
सोळा नंबर. बघितला का बापाचा जीव लेकीसाठी? हे कपडे घेऊ, ते कपडे घेऊ, हे घेऊ, ते घेऊ, काय काय घेऊ असं चाललंय. काय तुझे पप्पा आता असं काय घेतलाय?
गप्प आहे, माय पोरगी आहे, मी काही घेईन. तुला नाही घेणार, तुला नाही घ्यायचं.
का काळा नाही चालत आपल्याला.
कोण म्हणत चालू काळा?
नाही चालत, काळा नाही घ्यायचं म्हणल्यावर
तिचे केस काळे आहेत, सगळं चालतं काळा केलं.
दुसरा घ्या ना.
तू काळी म्हणून ना तुला ते काळा कलर आवडतो.
हा. आता दोघे एवढे मोठे का? एवढे मोठे टॉप,
आठ नंबरचा होतो.
पण ते जीन्स पण ते टॉप येत अहो.
हा का?
मग आपण तिकडे बघू, त्याच्यामध्ये आहे.
मग पॅन्ट पॅन्ट घेऊ ना. पॅन्ट पॅन्ट किती नंबर असेल?
पॅन्ट आता लागेल तिला वीस नंबर, एकवीस बावीस नंबर.
किती नंबर आहे?
तिला डायपर घालून ती पॅन्ट बसली पाहिजे, तेवढी मोठी पाहिजे, माहितीये का तुम्हाला?
अरे मग तुला तुला घेताय ना, मी घेतो, मला घेऊन देणार. तू तर दोन तास झाले फ्रॉकच बघ. तुझी फ्रॉक आवडली का?
आवडला का ते ड्रेस?
नाही तरी
आवडलाय.
हे घ्यायचं का हो?
घे ना, ये ना रे.
आपर होईन पण ते ढेबर बाहेर येईन आहे का नाही?
हा भारी भारी पण रे.
ढेबर ढेबर बाहेर नाही यायचं का? हे हे ना हे ओढून टाकीन ती तोडून टाकीन.
दाताने काय नाही.
हा निघलंय पण ते. हे बघा अर्ध दिसत तोडती ती.
दुसरा पीस भेटेल त्याच्यात.
लय क्यूट दिसत माहिती नाही हे कुठं बाहेर जात.
मला स्वेटरच नाही आवडले तो काय. मी जर लहान असतो ना, मी सगळे घेतले असे एक डझन डायरेक्ट.
मॅडम कोणता कलर आहे याच्यामध्ये आणि साईज
पिंक.
कोमल डुगीत घ्यायची की एक डझन डायरेक्ट?
काय याच्यात आता मी बघितलं ना त्याच्यात एक घ्यायचं बरं का.
हे लय भारी रे. चौदा नंबर, आठ नंबर ठीक आहे ना.
हम्म याच्यात पिंक मध्ये वाटते ना.
वन थर्टी मिनिट हा ठीक आहे. लय छोटी आहे का वहिनी? कर्ट आहे वाटते. कर्ट आहे राव. आपल्याला काय पाहिजे होती असं नाही का?
हा ते पॅन्ट टाईप ना.
हा पॅन्ट पाहिजे होती.
फुल पॅन्ट पाहिजे होती का?
तुला डंगरी लय भारी
डंगरी असते त्यांच्याकडे मग.
आहे ना. डंगरी डंगरी दाखव.
हो, डंगरी दाखव.
ते फायनल केलं का नाही?
हा एक ड्रेस फायनल केलाय मी.
कुठे आहे दाखव देऊ. कोणता घातला? हा, ठीक घातला वाटतं.
हे बघा बरं वहिनी. हा किती नंबर आहे?
हे चेन बिन चांगली आहे का?
डंगरी दाखवायची. हा ही डंगरी बघा बरं. डंगरी पण लय भारी आहे.
घे ना.
डंगरी मध्ये कोणता? हा ही डंगरी आहे आपल्याकडे. ही घेतली होती मागच्या वेळी तुम्ही वहिनी. हे बघा हे
हम्म.
मॅडम हे किती नंबर आहे?
एक नंबर
एक वर्षासाठी. बसन.
कलर घेते का?
कलर कोणता आहे याच्यात?
आहे.
लय मोठी नाही व्हायची जाऊ.
हे ना, हे भारी आहे सगळं.
अहो ती आहे घरी, सेम टू सेम आहे.
नाही
हा आहे ना.
हा.
नाही रे,
हे आई आहे तिची, मला माहिती आहे.
एवढी एवढी नाही
नाही येड्यावाणी करते मग. याच्यात कलर दुसरा घ्या. हे दोन बरं येड्यावाणी
चित्ता आहे ते चित्ता.
नको तो नाही नको तो.
धन्यवाद.
याच्यात अं, अजून काय आहे डंगरीमध्ये? बाई मग दोघी एकटीच काय करत असन?
तुला दोघी जेवढी काळजी असतील स्वतः तिथे मोठी गेली फिरत बसली मी चार तास.
काळजी म्हणजे काय? काळजी नाही काय मला? तुम्हालाच काळजी आहे एकट्याला. आजी आजी लय डेंजर आहे
ते दोनच पीस आहे हो.
तू चार तास फिरत बसली तिथं मला एखादी पोरगी पडली असती मग काय केलं असतं तू?
आजीच्या. हा तोंड बघा तुमचं.
चार तास.
पोरगी पटणार. तुम्ही रिटायर झाले आता, रिटायर.
अरे भाई मी ते लगेच केस बिस असे पाऊंड आनंद सगळं होतं केस वाढ मध्ये नको म्हणलं.
लंगडीमध्ये तर दोनच पीस आहे हो, हे दोनच पीस.
आपलं प्रेम ऐकू नाही तर केव्हा दुसरी पाठवली विषय का?
साऊथ इंडियन फ्रॉक देऊ का?
लय छान आहे, घ्या कपडे.
आणि हे काय केलंय तो आम्हाला लाल लाल केलंय सगळं टरबूजावानी.
तिथं लिपस्टिक घेत होते, तुम्हाला दिसलं नाही का? मेकअपचं सामान घेतलं.
काय करायचं मेकअप करून?
काय करायचं म्हणजे थोडीफार नको चांगली दिसायला.
तुझे भारी दिसायला, उजेडात सुद्धा दिसत नाही.
हो डंगरी दाखवा ना मॅडम, डंगरी.
मी तुम्हाला दोनदा म्हणले त्याच्यात ते दोनच
काय म्हणले?
पुढं काय
पीस आहे.
हा
त्याच्यात ते दोनच पीस आहे.
दोनच पीस आहे. तुझ्या बाबा भारी दिसेल का नाही हा रंग? शूटिंग शूटिंग मध्ये कसा दिसेल हा?
आता त्यांना माहितीये का ते शूटिंग करतात.
तुला
भारी दिसतं बरं ना.
वहिनी कसं वाटतं?
थोडं मो- भारी वाटतंय का नाडी बिडी?
चांगलं वाटतंय. तिच्यावर काय, तिच्यावर काय छान दिसतंय.
द्या, कलर भारी आहे.
अहो माझी पोरगी माहेर गेली तर काळी नाही, तिला कोणता कलर घे तर चांगला दिसणार. आलं का लक्षात?
फुल पण आहे. द्या मग काय आता नाव ठेवलेत मला म्हणल्यावर काय. एक नंबर. आणि याच्यापेक्षा बारकी साईज नाही ना?
आहे ना झिरो साईज.
नाही ना झिरो.
तो येईल ना, मोठा होईल ना निघेल, त्याला लय मोठा होईल भाऊ. ते पाय एवढे मोठे आहे.
पण नंतर पण येईन पण.
आपण ते ढगमाळ्यावर दिसलं मग काय धमाळ्या बघू हे.
थोडं फोल्ड करायचं ना ते खालून सध्याला.
नाही नाही फोल्ड करायची गरज नाही, गरज नाही.
फोल्ड करायची गरज नाहीये तिथे, हे पाय इथपर्यंत खाली येणार आहे.
येईल ते, येईल.
हे परफेक्ट येईल राव तिला. है ना?
हा ना.
मला तसं वाटतं भाऊ.
परत चेंज करायला आता तुम्ही आले होते ना चेंज करायला.
हा, आम्ही आलतो.
मग कोणतं नेऊ?
एक नंबर.
आम्हाला वाटलं होतं की ती छोटी आहे म्हणून, पण आम्ही मग परत
हम्म
तर पण त्यांचं ऐका चला कोमल, आपल्याला काय अनुभव नाही.
चेंज करायला आलतो.
हे हे कमरापासून खाली पाय येणार आहे, पायापर्यंत आहे जमसूट, जमसूट टाईप.
भारी रे याला दोऱ्या बिऱ्या लय भारी सुकळी
तरी
साईज
सुकळी आयटम मग दोघे अशी खा तीन दाताची दोघी तीन दात आले.
मला कधी वाटतं की ही साईज नाही. हा ही साईज घ्यायची का हो?
वाढते जाऊन दे ना, आहे का नाही? एक नाही आलं तर घरी ठेवून जाते, वाढलं जातो.
बरं चालतंय.
चला द्या त्या दोन ड्रेस.
काय करावा, कोणते कोणते कपडे घ्यावा काय कळत नाही ना बाई. त्यात डायपर नाही बसायचे कपड्यात, एवढा प्रॉब्लेम आहे. काय घेऊ आणि काय नाही. कसं झालं?
येईन का रे? गोटा घ्यायचं मस्त घेऊ का?
ते बघा ना, ते सॉक्स आहेत ते बघा.
हा म्हणजे
ते क्यूट वाले सॉक्स.
हा ते घालतो त्याच्यात बसेल का तिला कोणी? भारीच आहे ना.
तुझे पप्पा हा चांगला आहे हा.
हे घेऊन टाकू एक, ते घे तुला जे आवडून ती मॉडर्न दिसली पाहिजे पोरगी आपली.
ते काय म्हणून राहिले, मॉडर्न दिसली पाहिजे पोरगी आपली. आई बनी गवाळ नको दिसायला.
अयो मी मस्त
ए, पण निकिता, जुनं नाही वाटत हे?
आई बनी गवाळ नको दिसायला आहे ना.
जुनं नाही वाटत ना? जुनं वाटतंय बरोबर नाही ना?
नाही, थोडासा फेड कलर आहे याचा.
है ना, दुसरं घ्यायचं मग.
आई मस्त मॉडेल होती.
किती नंबर लागेल ना मॅडम त्याला याच्यातला?
आई मस्त मॉडेल होती.
त्याच्यात उसमें छोटी साइज दे दो, सबसे छोटी साइज बाईस नंबर होगा तो. ये शॉर्ट पैटर्न
हाँ यही है क्या? अरे हमको वही पसंद आया तो क्या करे.
ये चौतीस नंबर
हाँ है निकिता आठ है मोठी की
छत्तीस ग्राउंड
काढून बघ.
कलर पेंट है राव. याला खाली पेंट आला की ना?
नाही नाही, शॉर्टच असतं ते. गुड ते ऍक्च्युली ना ते गुडघ्यापर्यंत असतं, पण तिला तर फुले.
घ्यायचं ते भारी वाटतं राव मध्ये.
हा, ते नंतर पण काम येईल तिला.
तुला टी शर्ट घ्यावं घेऊ. इतनी खुशी.
त्याच्या मोठे किती बरं. जे भारी होतं. तेच भारी वाटतंय भाऊ. किती नंबर आहे? अठरा. हे किती? वीस नंबर.
तर गाईज कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. खूप सारी शॉपिंग केली माझ्या पिल्लूसाठी आणि खूप मज्जा आली शॉपिंगला. तसंच माझ्या वहिनी पण होत्या आज शॉपिंगला सोबत, वहिनी होत्या म्हणून हे शॉपिंग आज पॉसिबल झाली, नाहीतर माझं एकटीचं डोकंच नाही चालत, काय घेऊन काय नाही. खरं आहे की नाही? तुमच्यासोबत होतं की नाही असं मला कमेंट करून सांगा. तर आज एवढा वैताग आलाय, डुगीला मी एकटीलाच घरी सोडून आलेली आहे आणि आई घरी असल्यामुळे मला काही टेन्शनच नसतं, कारण आई सांभाळतात ना डुगीला. कारण मी कुठं बाहेर आले ना तर आई पूर्णपणे तिची अशी केअर घेतात ना, जशी काय मी घेते तशी केअर करतात, त्यामुळं मी बिनधास्तपणे बाहेर फिरू शकते, कारण आई आहे ना घरी डुगीजवळ. आणि डुगीला खाऊ पिऊ घालणं सगळं आईच बघतात. आणि तिच्या तोंडात
मेन म्हणजे तिला मम्मीपेक्षा आईच लागती.
हा आजी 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 हा हेच.
तोंडात आजीच असते.
तर आज कापड बाजारात आले होते मी. आज इन्स्टा फॅमिली आणि यूट्यूब फॅमिलीमधले भरपूर असे मेंबर्स मला भेटले होते आणि सगळ्यांसोबत बोलून मला खूप आनंद झाला. सगळे म्हणले ताई आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो. मी म्हणलं धन्यवाद, असाच प्रेम मला देत राहा आणि कमेंट करून सांगत जा की व्हिडिओ कसे असतात. आहे ना वहिनी, आज किती जण भेटले होते आपल्याला?
खूप जण भेटले होते.
हा, तर मी पण कापड बाजारात सारखं येत नसते, मी आजच आले होते कापड बाजारामध्ये. आता डोगीची शॉपिंग झाली आहे, तिचे कपडे पण आम्ही घेतलेत. म्हणलं तिच्या बर्थडेसाठी फ्रॉक घ्यायची होती आणि बर्थडेचे फ्रॉक कशी आहे ना ती तिचे बर्थडेच्या फ्रॉक तर कधी दाखवायची वहिनी सांगा बरं?
बर्थडेच्या दिवशी जेव्हा तिला आपण पूर्णपणे तयार करतो त्यावेळेस.
हा, तर तिचे कपडे आहेत ना, हा त्यावेळी बर्थडेच्या दिवशी बघा की डोगी कशी दिसते आणि आम्ही तिच्यासाठी कसे छान छान कपडे घेतले, आहे का नाही?
हम्म.
तर आज आम्ही मस्त अशी पापड भाजी खाल्ली. अजून तर इच्छा होती पाणीपुरी खायची, हे खायचं ते खायचं, आहे का नाही?
आता गप घरी वा.
आणि आता टेन्शन झालं डोक्याला, आता कधी घरी जाईन आणि कधी नाही. तर आता वहिनी उन्हाळा कधी लागणार आहे हो?
भेटूया.
उन्हाळा ज्या फेब्रुवारी फेब्रुवारी लागला आता काय उन्हाळा, मग येणार आहे आम्ही डुगीला उन्हाळ्याची शॉपिंग करायला, कॉटनचे कपडे घ्यायला.
आता काय पुढच्या महिन्यापासूनच होईल.
तर चला धन्यवाद, लाईक करा, कमेंट करा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. बाय, भेटूया दुसऱ्या छान छान ब्लॉगमध्ये. See you again.